आज आपण आमच्या ऐतिहासिक सिंदखेड राजामध्ये आलात, त्याबद्दल मी आपले सर्वप्रथम या सिंदखेड राजामध्ये खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे आपली वारकरी मंडळी सुद्धा या ठिकाणी आली, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आज आपण या सिंदखेड राजामध्ये येऊन सुरुवातीला सांगितलं की बाबा आम्ही तुमच्या घरापर्यंत आलो तर आमच्या रस्त्याची रस्त्यामध्ये आम्हाला घेता आलं नाही. आज महाराजांची गाडी माझ्या घरापर्यंत नेली तर ती अशा पद्धतीने नेली जस काही महाराजांना तिथून एका नावेमध्ये न्यावं लागलं. इतकी कंडिशन खराब आपल्या या सिंदखेड झाली आहे आणि ती आल्या आल्या या महाराजांनी ओळखलेली आहे. मित्र हो, आपल्याला या सिंदखेड राजाचा कायापालट करायचा आहे. सिंदखेड राजा हे एक ऐतिहासिक गाव आहे आणि हे ऐतिहासिक गाव एक आदर्श योजनेप्रमाणे आदर्श गाव बनलं पाहिजे, हा माझा हेतू आहे आणि त्यासाठी मी गेलो जवळपास दोन वर्षापासून प्रयत्न करत आहे. परंतु काही पाकिटमार लोकांनी हा खा सिंदखेड राजा खाऊन टाकला, पण तरी आपल्याला कोणालाच त्याची काही जाणीव नाही आणि काही घेणं देणं नाही. मित्रांनो, आज गावामध्ये कामं चालली आहे, रोडचे कामं चालली आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचे कामं चालली आहे, आरोग्याचे स्वच्छतेचे कामं चालली आहे. याच्यासाठी पैसा कोण देतं? इथं बसलेल्यापैकी आज आपल्या गावामध्ये अठ्याहत्तर कोटीची योजना सुरू आहे. इथं बसलेल्यापैकी त्या योजनेसाठी कोणी पैसे दिले का? कोणी दिले असेल तर मला वर हात करा. दिले का? एकोणतीस कोटीची जलजीवन योजना संप पूर्ण झालेली आहे, यासाठी कोणी दिले का? रोडसाठी कोणी पैसे दिले का? इथं बसलेल्या पैकी कोणी दिला असेल तर एखाद्याने वर हात करावा. कोणीच नाही दिले. गावात एवढं काम चालले, कोणी एक रुपया दिला नाही. मी दिले आणि रोज देतो, तुम्ही पण देता आणि रोज देता. जो गावात काम चालली आहे सगळे हे तुमच्या आपल्या पैशावर चालली आहे. तर थोडक्यात सांगतो, तो आपला पैसा कसा आहे. आपण सकाळी उठतो, शंभर रुपयाची चहापत्ती आणतो, त्याच्यातून अठरा रुपये शासनाकडे जमा होतो. नऊ वाजता बाहेर पडतो, एक लिटर एक लिटर पेट्रोल टाकतो, त्याच्यातून पासष्ट रुपये शासनाकडे जमा होते. त्याच्यानंतर अकरा बारा वाजता बाहेर निघतो, काही खरेदी करतो. एखाद्या उदाहरणार्थ एक मोटरसायकल जरी खरेदी केली तर अठ्ठावीस हजार रुपये त्याच्यातून शासनाकडे जाते. दिवसभरातून जो खरेदी विक्रीचा महसूलचा असो, सेल टॅक्स असो, इन्कम टॅक्स असो, नळ टॅक्स असो, हा सर्व पैसा आपण शासनाकडे जमा करतो. चार वाजत नाही तर काही लोकांना डोहाळे लागतात. एक शंभर रुपयाची क्वार्टर घेतली तर त्याच्यातून अठ्ठेचाळीस रुपये पहिले शासन घेतं. हा सर्व पैसा शासन आपलं गाव सुधारण्यासाठी, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, त्यामार्फत त्या ठिकाणी पाठवला जातो आणि तो पैसा आपल्याला पुरेपूर म्हणजे आपला पैसा आहे, जनतेचा पैसा आहे. आणि हा पैसा दरवर्षी आपण कमीत कमी दोन हजार, पाच हजार, दहा हजार नाही देत, सर्वसाधारण कुटुंबाचे दोन लाख रुपये आपण जमा करतो. या दोन लाख रुपयात तुम्हाला काय मिळतं? दोन लाखाचा बेनिफिट काय आहे तुम्हाला? परंतु आपल्याला त्याची काही जाणीव नाही, काही घेणं देणं नाही. उद्या आपल्या मुलाबाळांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे याची सुद्धा आपल्याला काही जाणीव वाटत नाही. आपण जागे कधी होणार आहे? आपल्याला जागा झाल्याशिवाय, एकजूट झाल्याशिवाय, सर्व जनता एकजूट झाल्याशिवाय आपल्याला यामध्ये काही मिळणार नाही. नाही तर ह्या लोकांनी गावाची तर वाट लावलेली आहे आणि हळूहळू आपल्या सर्व मुलाबाळांची सुद्धा वाट लावतील, हे ध्यानात ठेवा. किती पाकिटमार लोकांनी बंड अख्खा गाव खाल्लं आहे. काही पाकिटमार चोरांनी मी गाव एकजुटीचा प्रयत्न करत आहे की एकजूट या, सर्व एकत्र येऊन एकत्र लढूया आणि गावचा विकास करूया. ऐतिहासिक गाव आहे, जिजामातेच्या नावावर आपल्याला कितीही पैसा भेटू शकतो आणि आता काही लोकांनी आणलेला आहे, परंतु त्याचा आपल्याला रुपयाचाही फायदा नाहीये. चार वर्षापासून आपल्याला रोडवर उड्या मारत चालावं लागतं, तरी तुम्हाला त्याची बोलतो अक्कल नाही असं म्हणायला हरकत नाहीये. कधी जागा व्हायचं आपण? माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्व एकजूट व्हा, जागे व्हा. म्हणून मी एक गावचा विषय घेऊन सनी आपल्याला शेती विकास, शहरी विकास, औद्योगिक विकास आणि ऐतिहासिक विकास हे चार महत्वाचे मुद्दे आपल्या गावासाठी आहे. आणि हे चार मुद्दे आपला दोनशे तेहतीस कोटीचा विकास आराखडा मंजूर आहे, पाच वर्षापासून मंजूर आहे, मंजूर आहे, परंतु अजून त्याच्यातला काही आपल्याला निधी मिळालेला नाही. हा तेहतीस दोनशे तेहतीस कोटीचा विकास आराखडा पाच कोटीपर्यंत जावा आणि या पाच कोटीच्या माध्यमातून या शेती विकास, शहरी विकास, औद्योगिक विकासाची कामं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात यावी. याचं नेतृत्व मुख्यमंत्र्यांनी घ्यावं, जिजामातेचं गावचं नेतृत्व सुधारण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी घ्यावं. म्हणून मी पाच हजार नागरिकांच्या सह्याचं निवेदन उद्या मुख्यमंत्र्यांना द्यायचं ठरलेलं आहे. मी घराघरात सह्या घेण्यासाठी गेलो तो काही लोक म्हणते काय घेतो, कशासाठी घेणार आहे, काय ऐकतो, म्हणजे एवढं सांगून मी आठ दिवसापासून महाराज एक व्हॉट्सअप व्हिडिओ सप्ताह केला आणि या सप्त्यामध्ये दररोज चर्चा झाली माझी गुरु गावाच्या लोकांसंग, परंतु कोणाला काही घेणं देणं नाही. त्याच्यातले तुझं काही बाकी चोर म्हणतात यांना निवडणूक आली म्हणून हे आंदोलन करतात आणि याच्यातले काही पाकिट चोर असे आहे की दररोज आंदोलन करून लोकांची दिशाभूल करतात. त्याला काय अर्थ आहे? मी तरी समजा ज्यावेळेस खरंच गरज आहे त्याच वेळेस आंदोलन हाती घेतो आणि आता हे आंदोलन हाती घेतलेलं आहे. जर तुम्ही साथ देत असाल तर एक हजार एक टक्का पूर्णच्या पूर्ण एक शंभर टक्के घडून सक्सेस घडून आणतो. नाही घडून आलं तर हे सिंदखेड राजा सोडून जाईल, सोडून जाईल. एवढी या जिजामातेच्या गावामध्ये ताकद आहे. फक्त आपण सर्व जनता एकजूट व्हा.
सर्व महिला मंडळांना माझी विनंती आहे की मी याला काय सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्याला काय दिलेलं आहे, तर आपल्याला सर्वप्रथम आपल्या गावात पाणी एवढं आहे की चोवीस तास आपल्याला पाणी मिळेल, परंतु त्याचं नियोजन नाही, पंधरा वीस दिवस तुम्हाला पाणी मिळत नाही. शेती विकासासाठी नगर परिषदच्या माध्यमातून आपल्याला उत्पादन शुल्काच्या तुलनेत शेतमालाला भाव मिळत नसल्यामुळं डिझेलवर रोटा, नांगरणी, कोळपणी, पेरणी ही गावातील शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, हा एक मुद्दा मी त्या नियोजनामध्ये घेतलेला आहे. दुसरा एक मुद्दा असा आहे की आपला औद्योगिक विकास, औद्योगिक विकासामध्ये आपलं गाव पूर्णपणे माग मागं पडलेलं आहे. औद्योगिक विकासातून जर एम I D C स्थापन झाली या ठिकाणी तर आपल्या गावातील सुशिक्षित बेरोजगार हे छोटे मोठे उद्योग करतील आणि या छोट्या मोठ्या उद्योगाला शासनाकडे इतका वाव आहे, परंतु आपल्याला जागा नसल्यामुळे आपल्या गावात एकही उद्योग नाहीये. या उद्योगाला एम I D C जर झाली तर या ठिकाणी कमीत कमी पैशामध्ये धंदा करण्याचा, उद्योग करण्यासाठी जागा भेटल. त्याच्यानंतर त्याला अनुदान आहे पंचवीस टक्के, पस्तीस टक्के, पन्नास टक्के, ऐंशी टक्के आणि काही योजनेला शंभर टक्के अनुदान आहे, परंतु एकालाही अजून एका एकाही गावातील सुशिक्षित बेरोजगाराला याचा फायदा मिळाला नाही. का? इथे एम I D C नाही, म्हणून एम I D C मिळावी हा एक मुद्दा मी त्यामध्ये घेतलेला आहे. आणि आपल्या ऐतिहासिक स्थळ आहे, राजवाडा असेल, जिजामाता असेल, बारो सजना बारो असेल, कितीतरी जुने ऐतिहासिक स्थळ आहे. हे ऐतिहासिक स्थळ पूर्वीप्रमाणे जसे होते तशा पद्धतीत दिसावे असे करून सिंदखेड राजा हे पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावे. जर सिंदखेड राजा पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलं तर इथलच्या बऱ्याच सुशिक्षित बेरोजगारांना धंद्यासाठी वाव मिळेल. म्हणून मी हे आंदोलन हाती घेतलेलं आहे. उद्याच्या आंदोलनामध्ये जर इथं बसलेले सर्व आले तरच ते आंदोलन सक्सेस शंभर टक्के होईल, नाही तर त्याची शाश्वती नाही. मला सांगा, इथं बसलेल्या पैकी पाऊस पडलेला आहे, शेतात कामं नाही, तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी तुम्ही उद्या दोन तास देऊ शकता? महिला मंडळ दोन तास देऊ शकता? मनाभावातून सांगा, खरंच द्यायचे असेल तरच वर हात करा, नाही तर खाली वर हात करू नका. देणार का सगळे उद्या दोन तास माझ्यासाठी, गावासाठी? सर्व त्या सर्वजण पुरुष मंडळी आपण देणार का? तुम्हाला माझे गुरु गुरु आवलिया हरिराम बाबा यांची शपथ घेऊन सांगतो, शंभर टक्के आपलं काम फत्ते होऊ शकतं, पण सगळी जनता एकजूट व्हायला पाहिजे, एक यायला पाहिजे. आपण आपण कोणाला भेटतो, याला भेटतो, ह्या जो नाव ठेवून तो नाव ठेवून, असं करू करू आपला सत्यानाश होत चालला तरी आपल्या लक्षात येत नाही.
म्हणून उद्या सकाळी साडेदहा वाजता या ठिकाणी खूप कमी आलेले आहे पावसामुळं, परंतु जेवढे आहे तेवढे आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्य साकार होण्यासाठी सगळ्यांनी उद्या दोन तास द्या. उद्या दोन तास द्या फक्त. तुम्ही जर सगळ्यांनी दोन तास दिले तर पुढचं काम घडवून आणण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार आहे. मी आतापर्यंत कितीतरी याच्यासाठी खर्च करून राहिलो. मला काही निवडणूक लढायची नाही. आठ दिवसापासून मी लोक एकत्र करून राहिलो. काही भामटे म्हणतात की याला निवडणूक लढायची, लोकांना घुमून राहिला. आणि हेच काही लोक दररोज तुम्हाला घुमून, दररोज आंदोलन करून, दररोज आंदोलन करून, त्याला काय अर्थ आहे का? आणि मी एक दिवस काढलं तर लोकांना घुमून राहिलो का? म्हणून कोणाच्या अपशब्दाला बळी पडू नका. सर्वजण उद्या आंदोलनाला येणार याची मला खात्री आहे आणि निश्चित मी मांडलेले मुद्दे शंभर टक्के मुख्यमंत्री मान्य करतील, कारण हे जिजामातेचं गाव आहे आणि जिजामातेचा बेनिफिट हा आपल्याला शंभर टक्के मिळणार आहे. तरी उद्या सर्वजण आंदोलनात सहभागी होतात अशी आशा या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.